तर नमस्कार मित्रांनो, मी शैलेश साबळे पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या बेस्ट एक्झाम या यूट्यूब चॅनलला. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पुन्हा फॉर्म सुरू झालेले आहेत अशी अफवा आपल्याला बऱ्याच लोकांकडून ऐकायला मिळत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म परत नव्याने जानेवारी महिन्यापासून सुरू झालेले आहेत का? तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे आणि त्यानंतर हे बघा, ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या दोन नंबरच्या लिंकला आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे आधार क्रमांक टाकायचा आहे आणि कॅप्चा करून व्हॅलिड आधारवर क्लिक करायचं आहे. हे बघा, त्यानंतर काही अशा प्रकारचा आपल्याला डॅशबोर्ड समोर दिसून येईल. यामध्ये संपूर्ण माहिती मी भरून घेतलेली आहे. अधिकचा वेळ न लावता, व्हिडिओ न वाढवता ही माहिती कशी भरायची संपूर्ण माहिती आपल्याला अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहोत. त्यानंतर हे बघा, या ठिकाणी सगळे डॉक्युमेंट्स अपलोड करून घेतलेले आहेत. आपण या व्हिडिओमध्ये एवढेच जाणून घेणार आहोत की नवीन फॉर्म हे सबमिट होत आहेत का, ॲक्सेप्ट करत आहेत का. तर हे बघा मित्रांनो, संपूर्ण फॉर्म या प्रकारे आपण भरून घेतलेला आहे, डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत आणि त्यानंतर आपण सेव्ह इन्फॉर्मेशनला क्लिक करणार आहोत आणि सबमिट ॲप्लिकेंट, हे बघा, new application has been stopped अशा प्रकारचा मेसेज या ठिकाणी दिसून येत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून आपल्याला लक्षात आलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म भरल्या जात नाहीत, फॉर्म सबमिट होत नाहीत. अशा कोणत्याही अफवेला तुम्ही बळी पडू नका.